नमस्कार, loksatta live मध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून Malaika Arora खान किंवा Malaika Arora आणि अरबाज खान यांच्या नात्यामध्ये आलेल्या दुराव्याच्या चर्चा बॉलिवूडमध्ये रंगलेल्या आपण पाहिल्या आहेत. पण नुकतंच Arjun Kapoor आणि मलायका अरोरामध्ये काहीतरी नाते असल्याची चर्चाही पाहायला मिळाली होती. त्यामुळे अर्जुन आणि मलायकामध्ये नक्की काय नाते आहे याबाबत खुद्द मलायकानेच पडदा उचललेला पाहायला मिळाला आहे. अरबाज आणि मलायकाच्या नात्यामध्ये आलेल्या दुराव्याला Arjun कपूरच कारणीभूत आहे अशा चर्चाही सध्या बॉलिवूडमध्ये रंगलेल्या पाहायला मिळत होत्या. पण या सर्व चर्चांना पूर्णविराम देत मलायकाने असे स्पष्ट केले आहे की Arjun Kapoor हा माझा खूप चांगला मित्र आहे, पण इतर लोकांनीच आमच्यामध्ये गैरसमज निर्माण केले आहेत आणि जे आमच्या नात्यावरून अर्थ काढले जात आहेत ते पूर्णपणे चुकीचे आहेत असे मलायकाने एका वृत्तपत्राला दिलेल्या माहितीमध्ये स्पष्ट केले आहे. त्यामुळे मलायका आणि अर्जुनच्या नात्यामध्ये नक्की काय आहे हे तिने स्पष्ट केल्याचे पाहायला मिळते. पण नक्कीच असे आहे का यावर मात्र अनेकांचे प्रश्नचिन्हच आहे. दरम्यान अभिनेता आणि दिग्दर्शक अरबाज खान आणि Malaika Arora खान यांच्या नात्यामध्ये काही महिन्यांपूर्वी दुरावा आला होता. तेव्हापासून Malaika Arora आपल्या पतीपासून वेगळी राहत आहे आणि त्यावेळेपासूनच Arjun कपूरची तिच्या घरी ये जा देखील वाढलेली पाहायला मिळाली आहे. अरबाज आणि मलायकाने आता त्यांच्या घटस्फोटाचा निर्णय पूर्णपणे निश्चित केला असून त्याबाबतच्या अधिक अपडेट आणि माहितीसाठी भेट द्या loksatta.comला.